शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी पुस्तक लिहिलं आहे, राजर्षी शाहू वसा आणि वारसा. सुरुवातीलाच ते म्हणतात, शाहू राजांचे खरे वारस कोण आणि मतलबी खोटे वारस कोण हे ओळखा. भारतात अनेक राजे झाले, पण ते इतिहास जमा झाले. पण ज्यांनी इतिहास घडविला आणि आजच्या वर्तमानात जे शिल्लक आहेत, जे भविष्य घडवायला सुद्धा उपयोगी आहेत, असे राजे महाराष्ट्रात दोनच. एक स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे कर्ते समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज. रयत म्हणजे बहुसंख्य प्रजा, आजच्या भाषेत बहुजन समाज आणि त्यातील दीनदुबळे मागासलेले विभाग. रयतेची कणव आणि रयतेचा विचार, प्रत्येक व्यवहारात केंद्रस्थानी रयत, जे काही करायचे ते रयतेसाठी, ही या महापुरुषांची समान सूत्रे होती. रयतेची बाजू घेऊन शाहू राजांनी वरिष्ठ वर्णाशी संघर्ष केला. अजून त्यांचे कार्य पूर्ण व्हायचे आहे. आजही रयत दुबळी, पीडित आणि शोषितच आहे. आजही बहुसंख्य प्रजा, बहुजन समाज, दीनदुबळे, दलित, शोषित यांची अवस्था शोचनीय आहे. आजही विषमता आहे. वरच्या वर्णाचे आणि वरच्या वर्गाचे शोषण कार्य आजही सुरू आहे. रयतेला आज शाहू महाराजांची गरज आहे. ते म्हणतात, शाहू महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. पण रयतेला छळणारे आजचे नवे राजेसुद्धा जोरजोराने जय शिवाजी, जय शाहू असे म्हणतात. दोघांनी एकच विचार स्वीकारला काय? त्यांचे हितसंबंध एक झाले काय? दोन्ही वर्णांना एकदम एकाच वेळी शाहू महाराज इतके प्रिय कसे झाले? थोर पुरुषांच्या प्रतिमा उभा कराव्यात, त्यांचा जय जयकार करावा, पण तेवढ्यावरतीच थांबू नये. त्यांचे विचारही वाचावेत. नाहीतर बनेल आणि श्रीमंत फसवणारे आपल्याला गुलाल उधळण्याच्या कामात अडकवून ठेवतील आणि त्यांचेच विचार पुढे रेटतील. म्हणून शाहूराजांचे विचार आपण समजून घेतले पाहिजेत. पुढच्या भागामध्ये आपण ते समजून घेऊया.